आणि समजा काही असे असतात की विमुक्त जाती, भटक्या जमातील किंवा इतरही समाजातील काही व्यक्ती असतात की त्यांच्याकडे काहीच कागदपत्र नसतात. त्यांच्याकडे कागदपत्र नसल्यामुळे काय त्यांनी जातीचे प्रमाण प्रमाणपत्र प्राप्तच करू नये किंवा जात वैधता प्रमाणपत्र पडताळणी करूच नये आणि लाभापासून वंचित राहावे का, असा एक प्रश्न शक्यतो निर्माण होतो. परंतु यामध्ये असा मुद्दा आहे की समजा एखाद्या व्यक्तीकडे जातीचे प्रमाणपत्र नसेल आणि त्याच्याकडे कुठलेही कागदपत्र नाही तर त्यांनी काय करायचं? त्यांनी जात प्रमाणपत्र करूच नाही का? तसा मुद्दा नाही आहे. त्यांनी सुद्धा आपली जात प्रमाणपत्र पडताळणी करावी. त्याकरता त्यांनी फक्त एकच आहे की त्यांनी जातीचे प्रमाणपत्र काढलेले असेल ते जातीचे प्रमाणपत्र, त्याचा शाळा सोडल्याचा दाखला आणि दोन शपथपत्र आणि एक परत अफिडेव्हिट द्यावं त्यांनी की माझ्याकडे या पुराव्याव्यतिरिक्त पुरावे नाही, आपण समितीने तो निर्णय घ्यावा. अशा परिस्थितीमध्ये आमच्या समिती स्तरावर त्या प्रकरणाची त्याची परत एकदा त्याला बोलावण्यात येतं, त्याच्याशी चर्चा केली जातात आणि त्याच्या अनुषंगाने निर्णय. परंतु दक्षता पथक एक आमच्या प्रत्येक समितीला असतं. दक्षता समितीची जी रचना असते त्याच्यामध्ये एक डीवायएसपी दर्जाचा अधिकारी असतो, एक पोलीस पी आय असतो, पोलीस निरीक्षक असतो आणि एक कॉन्स्टेबल असतो. ह्या तीन मोठ्या दोन मोठ्या अधिकाऱ्यांचा समावेश असतो. यांच्या नेतृत्वामध्ये अशा प्रकरणामध्ये किंवा संशयात्मक प्रकरणे किंवा ज्यांच्याकडे जातीचे दाखले नाहीत अशा प्रकरणामध्ये त्यांची गृह चौकशी करून त्याचे नातेवाईकाचे बयान, समाजातील ज्या भागात राहतात त्या भागातील ज्येष्ठ व्यक्तींचे बयान घेऊन त्याच्या जातीच्या निष्कर्षापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न दक्षता पथकाच्या मार्फतीने करण्यात येतात.